विवेक गायकवाड यांची कोकण विभाग अप्पर आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. या पार्श्वभूमीवर नाशिक कर्मचारी संघटना आणि सामाजिक संस्थांच्या वतीनं त्यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कामगार नेते करुणासागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास निवृत्त जिल्हाधिकारी बी.जी. वाघ, माजी न्यायाधीश सुधीर मोरे, आनंदराव जगताप, प्रल्हाद पवार उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सभागृहात आयोजित या सभारंभात प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. वडिलांनी पाहिलेले IAS व्हायचे स्वप्न आत्मविश्वासाच्या बळावर पूर्ण करता आले, असं मनोगत गायकवाड यांनी व्यक्त केले.
वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासनातले तहसीलदार बरेच इथे आहेत, सेवानिवृत्त तहसीलदार आहे, डेप्युटी कलेक्टर आहे, त्याच्यानंतर डेप्युटी SLR आहेत, त्यानंतर स्टॅम्पचे अधिकारी आहेत, त्या ठिकाणी मुद्रांक अधिकारी आलेले आहेत, बऱ्याच क्षेत्रातले लोक आलेले आहेत. का आले? तर आ म्हणजे आत्मविश्वास असला. ई म्हणजे आईस्क्रीमला ई म्हणजे इच्छाशक्ती असली. तुम्हाला इच्छाशक्ती पाहिजे की तुम्हाला हे करायचं, will power. इच्छाशक्ती म्हणजे will power पाहिजे की मला ही परीक्षा पास व्हायची. आईस्क्रीम मधला शेवट नंतरचा आहे स. स म्हणजे सकारात्मक. याचा आपल्याला कोणी काय सांगितलं तर आपण म्हणतो नाही करायचं. आपला ॲटिट्यूड काय असतो? निगेटिव्ह असतो. आपल्याला निगेटिव्ह ॲटिट्यूड म्हणून पॉझिटिव्ह ॲटिट्यूडकडे जावं लागतं. आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूडकडे जात नाही. नेहमी आपण सकारात्मक पाहिजे. परीक्षेमध्ये आपण पास होणार हे आपलं will power पाहिजे आणि आपण सकारात्मक. नंतर आईस्क्रीम मधला क्रिया म्हणजे काय? क्रियाशील. तुम्ही क्रियाशील असलं पाहिजे, क्रिएटिव्ह असलं पाहिजे, वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे, वेगवेगळी पुस्तकं वाचली तर तुम्हाला यश मिळतं. तर यश का मिळेल? तुम्ही बाजारातली 5 पुस्तकं वाचली म्हणून नाही होत. मी ज्यावेळी MPSC UPSC करत होतो त्यावेळी भारतीय राज्यघटना माझी पूर्ण तोंडपाठ, 395 कलम सगळे पाठ होते, 22 भाग पाठ होते, 10 शेड्यूल सगळे पाठ होते. एवढं का केलं होतं? कारण मला या परीक्षेत यश मिळवायचं.
या प्रसंगी विविध कामगार संघटनांच्या वतीनं विवेक गायकवाड आणि पूनम गायकवाड यांचा नागरी सत्कार करण्यात आला. कास्ट्राईब महाराष्ट्र ऑफिसर्स फोरम, मातृभूमी प्रबोधन समिती, परिवर्तन परिवार, समता शिक्षक परिषद, अत्तदीप भव, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना यांच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी योगेश नन्नावरे, भारत तेजाळे, राष्ट्रवादीच्या सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष नितीन चंद्र मौरे, परेश पगार, दीपक शिरसाट, शरद काळे, कुणाल गायकवाड, मिलिंद उन्हवणे, प्रमोद घेगडमल.